Kalina विधानसभा मतदारसंघामध्ये Shivsena शिंदे गटाच्या वतीने विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. Shivsena शिंदे गटाचे माजी नगरसेवक संजय तुर्डे यांच्या हस्ते या विकास कामाचं भुमीपूजन करण्यात आलं. यामध्ये लादीकरण असेल, ड्रेनेज लाईन असेल आणि मंदिराचा जीर्णोद्धार यासारखे विविध कामं या Shivsena शिंदे गटाकडनं कलिना विधानसभा मतदारसंघातील वॉर्ड क्रमांक 166मध्ये करण्यात येत आहेत.
सर्वप्रथम सगळ्यांना आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा. आणि मला असं वाटतं आज आपण जिथे तुर्डे साहेबांचा जन्म झाला तिथून आज कामाची सुरुवात होते. जिथे राहतो तिथून वाडेश्वर मंडळ जे आमचं घरचं आहे तिथून कामाची सुरुवात होते. विभागामध्ये 166मध्ये गेले अनेक वर्ष कामं प्रलंबित होती. बऱ्याच ठिकाणची कामं प्रलंबित असल्यामुळे अनेक अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागत होतं, लोकांच्या प्रश्नांना उत्तरं द्यावी लागत होती आणि त्याचा कुठेतरी मार्ग आता निघालेला आहे. अनेक ठिकाणची जी लादीकरण असेल, शौचालय असेल, नंतर आता जसं MN रोडचं काम तर आपण पूर्ण केलेलं आहे. थोडं काम जे बाकी आहे ते दिवाळीनंतर पूर्ण होणार आहे. त्याच्या बरीच जी रखडलेली कामं आहेत ती आता पूर्णत्वास येतील याची मला खात्री आहे आणि त्याबद्दल आम्ही आमच्या पूर्ण 166 प्रभागाच्या वतीने आम्ही उपमुख्यमंत्री श्री Eknath Shinde साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
कसं आहे, <clears throat> हा समस्या तर खूप दिवसांपासूनची होती. आता पाऊस सुरू झाला आणि पावसामध्ये हा थोडा स्लॅब खाली पडला. पण भाई नेहमी कार्यतत्पर असायचे, नेहमी कामाचा आढावा घ्यायचे, विचारायचे. पण काय असं काही ठिकाणी त्यांना कुठेतरी वर्षाची साथ असायची ती कमी पडायची आणि त्या कमी साथीमुळे त्यांना घरापर्यंत पोचू शकत नव्हते. प्रामाणिकपणा त्यांच्यामध्ये होताच, प्रामाणिकपणे लोकांची सेवा करण्याची ही त्यांची ध्येय होतेच. पण जोपर्यंत त्यांच्याकडे फंड वगैरे किंवा त्यांच्याकडे निधी येत नाही तोपर्यंत कोणतंही काय करू शकत नव्हते. पण आज खऱ्या अर्थाने त्यांनी जो हा पक्षप्रवेश केला त्याचं निमित्त मात्र हेच आहे की लोकांची कामं व्हावी आणि माझ्या विभागातील लोकं सगळी खुश राहावीत, आनंदित राहावीत, हा त्याच्यामागचा हेतू आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी आज हा जो पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर कामाचा जो त्यांनी जोर लावलेला आहे तो आज वाडेश्वर मंदिरापासूनच त्यांनी सुरुवात केलेली इथून. आणि आता याच्या पुढची जी काही कामं असतील तर बिनधास्तपणे ते भाई करणारे, आमच्या पाठीशी त्यांचा हात सदैव असणार आहे. त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो की तुम्ही भाई अशीच आम्हाला साथ द्या आणि आमच्या इथली जी काही कामं असतील ती पूर्णत्वास न्या. आता बरेचसे दिवस घाण वगैरे साम्राज्य साठलं होतं, लाद्या तुटल्या होत्या, शौचालयाची टाकी तुटली होती, त्यानंतर गटाराची लाईन चॉकअप झाल्या होत्या. पण आता त्या पूर्ण नेण्यासाठी बाईंनी आता तो प्रण घेतलेला आहे आणि ते पूर्ण करणार ही आम्हाला शाश्वत.
इथे भूमिपूजन आज संजयभाई तुर्डे यांनी भूमिपूजन केलं, पण ते खूप कामामध्ये खूप हे आहे, म्हणजे अग्रेसर असतात, पण त्यांना कुणाची साथ नसल्यामुळे ते काहीच करू शकत नाहीत. परंतु आता त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांची कामं सर्व मार्गी लागलेली आहेत. आता त्यांनी 10वी 12वी मुलांचा गुणगौरव सोहळा साजरा केला आहे. पुन्हा महिलांसाठी छत्र्या वाटप, अपंगासाठी किंवा वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी व्हीलचेअर वगैरे जे प्रॉब्लेम आहेत वयस्कर लोकांना, त्यांच्यासाठी त्यांनी ते सगळं म्हणजे हे ठेवलेलं आहे, प्रस्ताव मांडलेलं, म्हणजे सगळं आता ते आयोजित करण्यात आलेलं आहे. शिवाय वया मुलांसाठी, कारण स्लम एरिया असल्यामुळे मुलं गोरगरिबांसाठी वह्या वाटप ठेवलं आहे मुलांसाठी. असे बरेच कार्यक्रम त्यांनी आता सुरू केलेले आहेत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण खंबीरपणाने उभ्या आहोत आणि असेच राहणार आणि भाईंना निवडून देणार.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.